नर्मदे हर. सुप्रभात मित्रांनो. ओंकारेश्वरमध्ये जर आपण मुक्कामाला असाल आणि नर्मदा नदीच्या तीरावरती जर आपलं मुक्कामाचं ठिकाण असेल तर आपली सकाळ सुरू होते ते नर्मदेमध्ये प्रवासी वाहतूक करणाऱ्या ज्या बोटी आहेत यांच्या आवाजानं. मित्रांनो, आता गेले 2 दिवस मला ओंकारेश्वरमध्ये मुक्काम करण्याचा योग आला. पहिल्या दिवशी मी तुम्हाला म्हणालो तसं पावसामुळं मला राहावं लागलं आणि कालची रात्र मी मांडवगडमधनं पुन्हा आलो, कारण मला मांडवगडमध्ये राहण्यासाठी तिथं व्यवस्था झाली नव्हती. म्हणून मी आमच्या आधीच्या तिथल्या हॉटेलवाल्यांना विचारलं आणि त्यांनी माझ्यासाठी माझी जागा ठेवली आणि म्हणून मी पुन्हा ओंकारेश्वरमध्ये मुक्कामाला आलो. आज माझा आता परतीचा प्रवास सुरू होतोय, पण आज माझा परतीचा प्रवास इंदोर मार्गे न होता मी आता खांडवा मार्गे नागपूरला जायचा निर्णय घेतला आहे. आजचा हा प्रवास असणार आहे साधारण 450 किलोमीटरचा आणि यासाठी मला लागणार आहेत साधारण 9 ते 10 तासाचा माझा प्रवास होणार आहे. ओंकारेश्वर सोडल्यानंतर आपल्याला पहिलं मोठं शहर येतं ते सनावद. सनावद ते खांडवा साधारण 66 किलोमीटरचं अंतर आहे. काही भाग थोडा हायवेचं काम सुरू आहे आणि म्हणजे निम्मा प्रवास आपला कच्च्या रस्त्यावर नव्हतो, निम्मा प्रवास आपला महामार्गावर नव्हतो. असा हा प्रवास करत मी साधारण एक 1.5 तासात पोचलो ते खांडवामध्ये. साधारण एक तासभर प्रवास केल्यानंतर, तास 1.5 तास मला वाटतं, कारण बऱ्याच ठिकाणी हायवेची कामं सुरू आहेत, पण एक 1.5 एक तासानंतर मी पोचलो खंडवामध्ये. खंडवा शहरात जसं मी आतमध्ये आलो, मला माझ्या रस्त्याच्या उजव्या बाजूला एक वेगळं अनोखं असं एक स्मारक दिसलं आणि त्या स्मारकावरची माहिती वाचून मी स्तब्ध झालो. मला म्हणजे मी आहे तशी जागेवरनं गाडी माघारी फिरवली, वळालो आणि पहिले इथं आलो.
मित्रांनो, हे स्मारक आहे सुप्रसिद्ध गायक किशोर कुमार यांचं, ज्या किशोर कुमारांची गाणी आपल्या प्रत्येकाच्या प्रवासात रोज आपण कधी ना कधी ऐकतच असतो. आपल्या प्रत्येकाचा प्रवास त्यांच्या एका तरी गाण्याशिवाय पूर्ण होऊच शकत नाही आणि त्यामुळेच किशोर कुमारांचं स्मारक हे पाटी वाचताच मी इथं यायचा निर्णय घेतला. आज इथं या स्मारकाची अधिकृत माहिती देणार असं शासनाचं कुणी नव्हतं, म्हणजे नाही आहे इथं नेमलेलं. पण किशोर कुमारांचे एक चाहते आहेत, इंदोरचे आहेत, राकेश कन्हेरे म्हणून, तर ते आज या सगळ्या जागेची देखभाल करतात व तेच इथं येणाऱ्या लोकांना या स्मारकाचा इतिहास, या स्मारकाबद्दलची सर्व माहिती सांगत असतात. स्मारकाच्या वरच्या भागात येताच श्री राकेश कन्हेरे यांनी मला या स्मारकासंदर्भातली माहिती दिली. 13 ऑक्टोबर 1987 मुंबईहून किशोरजींचं पार्थिव देह इथं आणण्यात आलं खांडवामध्ये आणि आपल्याला पाठीमागं ही जी झाडी दिसत आहेत, या झाडांच्या इथं एक स्मशानभूमी आहे, तिथं त्यांच्यावरती अग्निसंस्कार करण्यात आले. अग्निसंस्कार झाल्यानंतर त्यांच्या अस्थींचा एक भाग हा इथून ओंकारेश्वरमध्ये नर्मदा नदीमध्ये विसर्जित करण्यात आला आणि त्यांच्या अस्थींचा दुसरा जो भाग आहे तो मध्य प्रदेश सरकारनं त्याचं जतन करून ठेवलं. आणि त्याच्यानंतर 20 वर्षानंतर हा जेव्हा हे स्मारक उभारण्यात आलं तेव्हा हा जो चौथरा दिसतोय आपल्याला, या चौथऱ्यामध्ये त्यांच्या अस्थींचं कलश इथं ठेवण्यात आला आणि ह्या चौथऱ्याच्या खाली तळ घरात म्हणता येईल आपल्याला, या तळघरामध्ये त्यांच्या स्मरणार्थ एक छोटं ॲम्फी थिएटर किंवा एक मिनी थिएटर म्हणू ते बांधण्यात आले. दरवर्षी किशोर कुमारांच्या जन्मदिनी म्हणजे 4 ऑगस्ट रोजी इथं त्यांचे चाहते येतात आणि या सर्व चाहत्यांना संपूर्ण दिवस इथं किशोर कुमारांचे जुने चित्रपट दाखवले जातात. किशोर कुमार यांच्या स्मारकाच्या इथून साधारण 2-2.5 किलोमीटर अंतरावरती आहे दादाजी धुनीवाले यांचं धाम, म्हणजे यांचं मंदिर. इथं प्रशस्त पार्किंगची व्यवस्था आहे. गाडी लावली आणि आम्ही मंदिरात आलो. अत्यंत नीट नेटकं, साधं आणि स्वच्छ असा हा मंदिर परिसर. दादाजी धुनीवाले यांनी प्रज्वलित केलेली ही धुनी आजही अखंड तेवत असते आणि याच धुनीसमोर बसून दादाजी ध्यानस्थ होत असे. आज भाविक धुनीचं दर्शन घेऊन मग इथं समाधी मंदिरात येतात.
मंदिर परिसर खूप मोठा आहे, खूप छान आणि सुंदर ठेवण्यात आलेलं आहे. इथं एक छोटं वास्तू संग्रहालय पण आहे. ज्या ज्या गोष्टी दादाजींनी वापरल्या होत्या त्या इथं लोकांच्या दर्शनासाठी आता ठेवण्यात आलेल्या आहेत. हे मंदिर ट्रस्टचं कार्यालय आहे आणि याच्याच पाठीमागं इथं भक्तांसाठी प्रसादालय पण उभारण्यात आलेलं आहे. दुपारचे आत्ता साधारण 1 वाजलेला होता, म्हणून मग आता इथंच प्रसाद घ्यायचा निर्णय घेतला. प्रसाद पण इथला खूप अनोखा सुंदर आहे. बाजरीची भाकरी आणि आमटी, आणि ती अशी कुस्करून आपण खायची असते. अशी दुपारच्या वेळेत बाजरीची गरम भाकरी आणि आमटी अशी चुरून खाल्ल्यानंतर 10 मिनटं मी इथं सावलीला या झाडाखाली येऊन बसलो. तत्पूर्वी अजून एक माहिती द्यायची आपल्याला की दादाजी धुनीवाले धाममध्ये भक्तांना राहण्यासाठी म्हणजे इथं भक्तनिवासाची पण व्यवस्था करण्यात आली आहे. म्हणजे 500 रुपयापासून ते 2000 रुपयापर्यंत अशा वेगवेगळ्या प्रकारांमध्ये इथं खोल्या उपलब्ध असतात. त्यामुळे आपल्यापैकी जरी कोणी इथं येणार असेल तर इथं भक्तनिवासाची सुविधा आहे हे आपण लक्षात ठेवावं. आता इथून मी निघालो माझ्या पुढच्या प्रवासाला बैतूलच्या दिशेनं जाण्यासाठी. बैतूलला जाण्यासाठी आपल्याला इथूनच जवळ असलेला आशापूर नावाचं एक गाव आहे, ते ओलांडून आपण पुढे येतो. त्याच्या पुढे आहे खलवा नावाचं एक गाव आणि या खलवापासून आपल्याला उजव्या हाताला वळायचं आहे. तिथून साधारण 155 किलोमीटर अंतरावरती बैतूल आहे. आता वाजले होते 1:45 आणि हे 155 किलोमीटर अंतर पार करायला मला वेळ लागला होता तो साधारण 2.25 ते 2.5 तास. साधारण 4, 4:15च्या आसपास मी बैतूलला पोचलो. पण एक गोष्ट मात्र सांगतो मित्रांनो, हे जे 155 किलोमीटरचं अंतर होतं हे निसर्गातनं म्हणजे जंगलातनं हिरवळ असे सुंदर रस्ते, मध्य प्रदेशमधल्या रस्त्यांचं खरंच कौतुक करायला हवं. जंगलातनं असणारे जाणारे हे रस्ते पण खूप सुंदर डांबरी रस्ते आहेत, त्यामुळे हा प्रवास पण माझा खूप छान झाला. एकतर सगळे एकपदरी रस्ते आहेत, कुठे अवजड वाहनांची वाहतूक नाही आहे आणि जी काही आहे वाहतूक ती तुरळक आणि छोट्या गाड्यांची वाहतूक आहे. त्यामुळं साधारण 4 ते 4:15च्या दरम्यान मी बैतूलच्या अलीकडं राष्ट्रीय महामार्गापाशी पुन्हा जोडला गेलो. बैतूलमध्ये येण्याचं कारण असं होतं की बैतूलमध्ये एक श्री बालाजी पुरम किंवा बालाजी धाम असं एक मोठं मंदिर उभारण्यात आलं आहे आणि हे मंदिर एका व्यक्तीनं, श्री वर्मा म्हणून आहेत, त्यांनी स्वखर्चानं स्वतःच्या मेहनतीनं हे बालाजी धाम बांधल्याचं मला आमचे ड्रायव्हर सांगत होते.
मुख्य महामार्गापासून साधारण एक 2.5-3 किलोमीटर आतमध्ये हे बालाजीपुरम धाम आहे. हे बालाजीपुरम धाम उभं करण्यामागची पण एक खूप मोठी रंजक कथा आहे. असं सांगण्यात आलं मला की बालाजीपुरमचे जे निर्माते आहेत श्री वर्मा यांचे आईवडील जे वयस्कर होते, पण ज्यांना तिरुपती बालाजीला जायची त्यांची तीव्र इच्छा होती, पण त्या काळात त्यांच्या त्या परिस्थितीमध्ये त्यांना नेता आलं नाही आपल्या आईवडिलांना. पण म्हणून मग त्यांनी आपल्या आईवडिलांसाठी बैतूलमध्येच असं एक धाम उभं करायचा निश्चय केला की जिथं त्यांच्या आईवडिलांच्या ज्या इच्छा होत्या, ज्या ज्या मंदिरांना भेट देण्याच्या, त्या सर्व मंदिरांच्या इथं त्यांनी निर्मिती सुरू केली आणि अशातूनच हे बालाजीपुरम किंवा बालाजी धामची सुरुवात झाली. हे मंदिर उभं झाल्यानंतर त्यांनी मग याच परिसरात चित्रकूटच्या मंदिराची निर्मिती केली, त्याच्या प्रतिकृतीची. त्याचसोबत जम्मूच्या माता वैष्णोदेवीच्या मंदिराची पण इथं प्रतिकृती उभा करण्यात आली. बालाजीपुरममधल्या श्री बालाजी धाम मंदिरातील मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना शंकराचार्यांच्या हस्ते करण्यात आली आणि त्यानंतर या पंचक्रोशीत बैतूल मध्य प्रदेश भागातून एक मोठा भक्तवर्ग इथं निर्माण झाला आणि मग ते इथं यायला लागले. आज या भक्तांसाठी इथं एक मोठं भक्त निवासी बांधण्यात आलेलं आहे आणि त्यांच्या राहण्याची आणि भोजनाची, निवासाची आणि खाण्याची व्यवस्था इथलं जे ट्रस्ट आहे ते पाहत असतं. हा खूप मोठा आणि सुंदर परिसर आहे. हा परिसर पाहायला, देवाचं दर्शन घेतलं आणि मी इथून माझ्या पुढच्या प्रवासासाठी आता निघालो. श्री बालाजीपुरममधनं बाहेर निघालो तोपर्यंत पावसाला सुरुवात झाली होती आणि बैतूल म्हणजे बालाजीपुरमपासून मुख्य महामार्गावर येईपर्यंत पावसाचा जोर वाढला होता आणि मग हलक्या सरींनी सुरुवात झालेले पाऊस आता इथं जोरदार कोसळायला लागला होता. बैतूलपासून 50 किलोमीटर, 50-55 किलोमीटरवरती वाटेत एक आम्हाला गाव लागणार होतं. त्याचं नाव होतं मुलताई. मुलताईबद्दल मला माझ्या ड्रायव्हर साहेबांनी सांगितलं की हे ते मूळ स्थान आहे जिथं तापी नदीचा उगम होतो आणि आपण हे क्षेत्र नक्की बघावं. म्हणून मी मुलताईमध्ये थांबायचा जायचा निर्णय घेतला. मुलताईमध्ये पोचलो ते समोरच मुलताई कुंड आपलं स्वागत करतं. मुख्य रस्त्यापासून साधारण 6 किलोमीटर आतमध्ये आपण आलो की हे प्रचंड मोठा असं एक तलाव आपल्याला दिसतो आणि या तलावाच्या काठावरतीच इथं वसलेलं आहे श्री सूर्यपुत्री मा ताप्तीचं मंदिर. महाराष्ट्रामध्ये आपण ज्या नदीला तापी नदी म्हणून ओळखतो त्याच नदीचं मुलताई हे मूळ स्थान आहे आणि इथं ताप्ती नदी म्हणून तिचा परिचय होतो.
या मंदिरासंदर्भात, याच्या इतिहासासंदर्भात माहिती मिळावी म्हणून मी इथं थोडी विचारणा करत होतो आणि त्याच वेळेस या मंदिरात असलेल्या ताईंनी मला माहिती दिली.
संज्ञा और छाया दो पत्नियां थी भगवान सूर्य की. ये छाया की पत्नी है. इनके भाई यम और शनि है, बहन यमुना है. यहाँ पे 7 कुंड है. ये यहाँ पे अभी बाल्य रूप में है. आगे 3 किलोमीटर पे सांडिया करके गांव है, वहाँ पे शांडिल्य ऋषि ने तपस्या की थी. वहाँ पे एक मंदिर है छोटा सा तापी माई का, वहाँ से फिर ये दिखना शुरू हो जाती है. यहाँ से सांडिया तक अदृश्य रूप में है, नीचे से ही नीचे से गई है, दिखती नहीं.
अच्छा. मग या ताईंनी मला तापी नदीचं उगम ते त्याचं समुद्रात होणारं विसर्जन हा संपूर्ण आराखडा त्यांनी मला दाखवला. खाली पण एक स्वयंभू मंदिर आहे, ते दाखवत आहेत आपल्याला. अच्छा,
यहाँ से जाइए आप, अंदर दर्शन करिए.
ओके. मित्रांनो, आता आपण हे जे पाहत आहोत हे मा तापीचं हे प्राचीन मंदिर आहे, म्हणजे हे मूळ मंदिर आहे आणि या मंदिराच्या समोर एक कुंड आहे. इथं अशी मान्यता आहे की हे जे स्थान आहे हे मूळ स्थान आहे ताप्ती नदीच्या उगमाचं, पण इथून 3 किलोमीटर अंतरावरती असलेल्या शांडिय या गावापर्यंत ह्या पाण्याचा प्रवाह हा भूमिगत स्वरूपातून होतो आणि शांडिय गावामध्ये ती पुन्हा प्रगट होते आणि तिथून नदीच्या स्वरूपात तिचा प्रवाह सुरू होतो, तिचा प्रवास सुरू होतो. ताप्ती कुंड परिसरातलं मुख्य मंदिर हे तापी मातेचं आहे, पण त्या व्यतिरिक्त ह्या तलाव परिसरात इतर अनेक मंदिर आहेत, छोटी मोठी आणि अत्यंत सुंदर अशी मंदिर आहेत. त्यातलंच मला समोरच दिसलं हे श्री द्वारकाधीशाचं अत्यंत सुंदर असं हे मंदिर. त्यासोबतच इथं आहे प्रभू श्रीरामांचं राम मंदिर, जे आत्ता मंदिर बंद होतं त्यामुळे मला आत जाता आलं नाही. आणि त्यालाच लागून पुढे काही अंतरावरती आहे अजून एक सुंदर असं श्री लक्ष्मीनारायणाचं मंदिर. मित्रांनो, हा सगळा परिसर अत्यंत सुंदर आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हा जो तलाव आहे या तलावामध्ये मला कुठंही निर्माल्य तरंगताना, निर्माल्य टाकताना असं काहीही आढळलं नाही. हा परिसर अत्यंत स्वच्छ आणि सुंदर आहे. त्यामुळं ह्या परिसरात असलेले इतर जी मंदिर आहेत त्याचं पण सौंदर्य या स्वच्छतेमुळं अजून खुलून येतं.
मुलताई नगरीत असलेलं हे ताप्ती कुंड अत्यंत छान आहे. इथल्या सर्व मंदिरांना भेटी दिल्या, नमस्कार केला आणि आता बाहेर पडायचा निर्णय घेतला. मित्रांनो, आता ह्या प्रवासातलं माझं अजून एक शेवटचं देवस्थान आहे जिथं आपल्याला घेऊन जाणार आहे, ते आहे नागपूरच्या जवळ असलेलं जामसावली. आणि ह्या जामसावलीमध्ये विराजमान आहेत श्री हनुमानजी. जामसावलीचे हनुमान असंच यांचा उल्लेख होतो इथं. आणि अशी इथं मान्यता आहे की अत्यंत जागृत असं हे देवस्थान आहे. मुलताईपासून साधारण एक 50 किलोमीटर अंतरावरती असलेलं जामसावली मुख्य हायवेपासून आतमध्ये आपल्याला 20 किलोमीटर आतमध्ये जावं लागतं. मी जामसावलीमध्ये आलो तोपर्यंत रात्र झाली होती, म्हणजे 7-7:30 झाले होते, अंधार पडलेला होता. आणि म्हणूनच आम्ही मंदिराच्या प्रांगणात आलो आणि ताबडतोब दर्शनासाठी रांगेत उभं राहिलो. इथली दर्शन रांग व्यवस्था मला पंढरपूरची आठवण करून देत होती, कारण आपल्याला असे 1-2 मजले चढून वरती जावं लागतं आणि थोड्याच वेळात आपण मुख्य मंदिर जे आहे त्याच्या गाभाऱ्यापाशी येतो. मित्रांनो, इथं आपल्याला हनुमानजींचं, मारुतीचं एक खूप अनोखं स्वरूप पाहायला मिळतं. पिंपळाच्या वृक्षाखाली पहुडलेल्या अवस्थेत त्यांचं आपल्याला इथं दर्शन होतं. मला इथं आल्यावर अशी माहिती मिळाली की ह्या हनुमानजींना चमत्कारी हनुमानजी म्हणूनही इथं ओळखलं जातं. आणि त्यातही हनुमानजींची पहाटेची होणारी आरती आणि त्या आरतीनंतर होणारं तीर्थ वाटप, ते तीर्थ मिळवण्यासाठी भाविक इथं रात्रभर आधी येऊन मुक्काम करतात आणि मग पहाटे या आरतीमध्ये सहभागी होतात. तर अशा या चमत्कारी हनुमानजींचं दर्शन घेतलं आणि आता मी माझ्या पुढच्या प्रवासाला निघालोय ते नागपूरला जाण्यासाठी. मित्रांनो, असा होता माझा आजचा प्रवास. ओंकारेश्वर ते खंडवा, खंडवा ते बैतूल, बैतूल ते मुलताई आणि मुलताई ते जामसावली. आपल्याला जर माझा हा प्रवास आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लवकरच भेटूया पुढे अशाच एका अनोख्या प्रवासात. Till then, stay happy, stay connected. Thank you.